कोपरगाव शहरातील टाकळीनाका रेव्हेन्यू कॉलनी येथे डॉक्टर विवेकानंद वामनराव सूर्यवंशी यांचा दवाखाना असून त्या शेजारी त्यांचं राहतं घर आहे. डॉक्टर सूर्यवंशी हे दिनांक सात मे रोजी मुलीकडे भेटण्यासाठी पुणे येथे आपल्या पत्नीसह गेले होते. दिनांक सात आणि आठ मे रोजी मुलीकडे राहून दिनांक नऊ मे रोजी ते कोपरगावला आपल्या घरी परतले असता त्यांच्या पत्नीनं कुलूप उघडून घरात प्रवेश केला. त्यावेळी त्यांना आतील खोल्यांचे दरवाजा उघडा दिसला. त्यांनी डॉक्टर विवेकानंद सूर्यवंशी यांना माहिती देऊन दोघेही आतील खोलीत आणि बेडरूममध्ये गेले असता त्यांना दरवाजा तोडलेला असल्याचं दिसून आलं. याचबरोबर बेडरूमची उचकापाचक करून कपाटामध्ये ठेवलेले तीन ते सव्वा तीन लाख रुपये रोख आणि दोन ते अडीच तोळे सोनं, पर्समधील काही रक्कम चोरट्यांनी लंपास केल्याचं दिसून आलं. याबाबत त्यांनी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला चोरीची तक्रार दाखल करून तीन लाख रुपयांची रोख रक्कम, रिंगा, चैन, कानातील टॉप्स, सोन्याच्या वस्तू अंदाजे दोन तोळे असा सुमारे तीन लाख साठ हजार रुपयांची चोरी झाल्याची तक्रार दिली आहे. याबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी श्वान पथक पाचारण करून तपासाची गती वाढवली आहे. यावेळी डॉक्टर विवेकानंद सूर्यवंशी यांनी अधिक माहिती दिली.
अं, नाव सांगू पहिल्यांदा. मी डॉक्टर विवेक वामन सूर्यवंशी. मी सात तारखेला पुण्याला गेलो होतो मुलीकडे. सात आठ पुण्यात राहिलो मी. दहा सात आठ पुण्यात राहिलो. नऊला सकाळी मी सव्वा दहाला कोपरगाव इथं पोहोचलो. माझ्या राहत्या घरी पोहोचल्यानंतर माझी मिसेस ज्यावेळेस कुलूप गेटचं कुलूप उघडून वरती गेली त्यावेळेस तिला मधला दरवाजा उघडा दिसला. तिला शक शंका आली की नेमकं काय झालंय बुवा. मग ती तशीच खाली खाली आली. मला म्हणे काहीतरी झालेलं दिसते आपल्या इथं. मग आम्ही दोघं वरती आलो. त्यावेळेस दरवाजे उघडले दिसले होते, दोन्ही दरवाजे तोडलेले होते आणि आतलं आमचं बेडरूम जे आहे त्याचे सगळे उचकपाचक केलेले होते. तिथं कमीत कमी तीन ते सव्वा तीन लाख रुपये मिसेसचे होते आणि दोन अडीच तोळे सोनं होतं. ते सोनं सगळं लंपास झालेलं आहे आणि सगळे उचकपाचक करून ठेवले दोन्ही ठिकाणी, तिन्ही ठिकाणी. आणि मिसेस म्हणजे मिसेसच्या पर्समध्ये पैसे होते, पर्स सगळं सगळे पैसे गेलेले आहेत.
याबाबत आपण पोलिसांमध्ये तक्रार केली?
हो, आता मी केली आहे, सव्वा बाराला तक्रार केली आहे. एफ आय आर नोंदवला आहे मी. पोलिसांचं पण चांगलं सहकार्य मला लाभलं आणि डॉग स्क्वॉड आत्ताच येऊन गेला आहे. डॉगने फक्त रोडपर्यंत मार्ग दाखवला आहे. पोलिसांचं म्हणणं असं की बहुतेक ते मोटरसायकलवर निघून गेलेले आहे सगळे.
काय नेमकं आपली मागणी राहणार?
म्हणजे नाही, इथून पुढे कोणाच्या चोऱ्या होऊ नये बुवा, पोलीस सिक्युरिटी वाढवावी. आता आपली चुकी आहे की आपण घरात एवढे पैसे ठेवायला नाही पाहिजे, कारण चुकून ते ठेवले गेले होते. कारण माझे मिसेसचे आई वडील दोघं आजारी असतात, त्यांना इमर्जन्सी पैसे लागतात म्हणून तेवढे पैसे ठेवले होते घरामध्ये. हां, ते पोलिसांनी त्वरित याचा छडा लावून कमीत कमी माझा मुद्दामाल मिळावा आणि त्यांना शिक्षा व्हावी योग्य ती. तिथं कोणाचं नुकसान होऊ नये यासाठी माझा प्रयत्न आहे बुवा. आणि ज्येष्ठ नागरिक म्हणूनच मी हे सगळं कंप्लेंट करायला गेलो खरं म्हणजे.
येस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.